अरे रे रे रे, हाथ ऊपर उठाने चाहिए और जोरदार और भरपूर तालियां होनी चाहिए. बस क्या बात. हांगी असं जरा जोरदार टाळ्या जरा झाल्या पाहिजेत. लांबून पाहुणं आले सांगली सातार कोल्हापूर वरनं. आमच्याकडे लक्ष ठेवा, नाही तर एक दोन घालताना आमच्या कमरात. चला क्या बात. सो सरप्राईज है तो रेडी सर? चलो म्यूजिक वाले सर, थ्री टू और वन.
आन काठीन घोंगड अरे ये ये अरे बाबा ये अन ये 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 हंगास. अव काठीन घोंगड अव अव काठीन घोंगड घेऊ द्या किर मला बी जत्रेला येऊ द्या की. हे हे काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. हे दिसाला या माथ्यावर दिसाला या माथ्यावर भर दुपार झाली बघ भर दुपार झाली बघ आवत्या गोट महाळावर कोण सोडून नागर त्या गोट महाळावर कोण सोडून नागर घेतो इसावा घटकावर घेतो इसावा घटकावर टाकी वैरण बैला मोर टाकी वैरण बैला मोर हत्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन भाकर त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन भाकर कशी चालती या झरझर कशी चालती या झरझर पाय भासत्या ती चरचर आव पाय भासत्या ती चरचर. अव कांदा न भाकर खाऊ द्या. अरे ये शिरव्या अरे लिया खा अरे शिदोरी सोडा ना कांदा फोड.
अरे फोडतो की.
घ्या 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 अहो कांदा घ्या कांदा. आता कांदा न भाकर. अरे ये अन ये अरे ये केवढा मोठा कांदा हे. अरे हे हे येडबांबू घे की कांदा.
घेतलं की.
आता कांदा न भाकर अहो कांदा न भाकर खाऊ द्या किर आम्हाला बी जत्राला येऊ द्या की. हे.
ये शिरपिया, अरे ते बघ ते बघ, शिद सोनाराचा शिरधर, शिद सोनाराचा शिरधर, मधुबामनाचा मुरलीधर, मधुबामनाचा मुरलीधर. बामन हो लांब शेंडीवाला. ओम नमो नारायण शिवाय नमः गोविंदाय नमः. अरे गण्या, अरे पाणी सोड. मधुबामनाचा मुरलीधर, मधुबामनाचा मुरलीधर, चोखोचा माराचा चंदर, वरल्या आळीचा जालंधर, चोखोचा माराचा चंदर, वरल्या आळीचा जालंधर, बालपणाचा हा मैतर, बालपणाचा हा मैतर, घरा शेजारी आपलं घर, घरा शेजारी आपलं घर. आव मला सोडून आज का बर तुम्ही जाता या सांगा कर, मला सोडून आज का बर तुम्ही जाता या सांगा कर. आव हो आव हे ऐकता काय हो, हो तुमच्यात सामील भाऊ द्या. आता घ्या की मला तुमच्या सामील करून. <laughs> म्या काय याडा वांगड हाय का? आव अब तुमच्या वाणी का नाक डोळ घसा हाय की मला? <laughs> घ्या की तुमच्यात सामील करून मला, घ्या घ्या घ्या. <laughs> अव तुमच्यात सामील. अरे हे अन हे, अरे हे, अरे हे, या हंगाच घ्या की मला तुमच्या सामील करून. आता तुमच्यात सामील होऊ द्या की रह मला बी जत्राला येऊ द्या की. ये ये पळू पळून म्या चौकुर, पळू पळून म्या चौकुर, वळती करून आणले ते गुर, वळती करून आणले ते गुर. हा वंडा बैला हाय माजूर, देतो जातो झुकांडी दूर. वंडा बैला हाय माजूर, देतो जातो झुकांडी दूर. गाई कपिला लई चातुर, गाई कपिला लई चातुर, दूध दियाला आबरपूर, दूध दियाला आबरपूर. आव ये अरे माझ्या मित्रांनो, अरे माझ्या सवंगड्यांनो, आव गुर पाण्यावर जाऊ द्या. अरे माझ्या ढावळ्या, अरे माझ्या पावळ्या, या, अरे माझ्या ढावळ्या आणि माझ्या पावळ्या.
ये इल्लू इल्लू क्या है?
आईचा हो. आता गुरु पाण्यावर थांब थांब, हा औंदा तुझं त्या कपिला गायवर लगीनच लावतो. रेडकू लाजलं बघा. आता गुरु पाण्यावर, अरे हे आणि हे, अरे हे, अरे हे, हे, हे हंगा.
जोरात टाळ्या, जोरात.
आता गुरु पाण्यावर, हात गुरु पाण्यावर नेऊ द्या की रह, मला बी जत्राला येऊ द्या घे. ये ये काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की. काठीन घोंगड घेऊ द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की. हे माझ्या शिरप्या,
येळकोट येळकोट.
हे माझ्या राजा, अरे माझ्या वागा.
वा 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 वा, हात जय. मला असं वाटतंय वन्स मोर, वन्स मोर, क्या बात है. वन्स मोर असं होत नाही. वन्स मोर साठी वन्स मोर टाळ्या पण पाहिजेत, ते आपण हात उंचावून. क्या बात है, रिअल प्राऊड होना चाहिए, अभिमान असावा. क्या बात. एकच कडवा असेल मोराळकर सरांसाठी जरा जोरदार टाळ्या. क्या बात है. गुरु असावा तर असा. क्या बात है. आता कोट वरती होते, आता या ठिकाणी. क्या बात, जरा जोरदार टाळ्या सरांसाठी झाल्या पाहिजेत.
आपल्या सर्व काही चुकांचं.
क्या बात. एक कडव, वन्स मोर. म्युझिक वाले सर, चला. ओहो,
हा न काठीन घोंगड अरे ये ये अरे बाबा ये अन ये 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 हांगास. अव काठीन घोंगड, अव अव काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. हे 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 काठीन घोंगड घेऊ द्या की र मला बी जत्रेला येऊ द्या की. हे दिसाला या माथ्यावर, दिसाला या माथ्यावर, भर दुपार झाली बघ, भर दुपार झाली बघ, आवत्या गोट महाळावर कुणबी सोडून नागर, त्या गोट महाळावर कुणबी सोडून नागर.
Thank you, thank you so much. क्या बात है. ओ अरे पाहुणे थांबा, सगळेच पाहुणे पळायला लागले. सर, ह्या पाहुण्यांसाठी जरा जोरदार टाळ्या जरा झाल्या पाहिजेत का नाही? म्हणजे अभिमान असा वाटतो की आपण ज्या सोहळ्याचं सूत्रसंचालन करतो त्या ठिकाणी जर असे कसदार, क्या बात, जोरदार टाळ्या जरा यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. क्या बात. आहाय. आता प्रश्न हा पडलाय की त्यांना असं वाटत तुमच्यासोबत ते आलेत का कोणी घरचे? ते म्हणतील आता होते गए थे, अभी यहाँ थे, अब कहा गए. क्या बात. गीता मॅम, तुमच्यासाठी पण एकदा जरा जोरदार टाळ्या. त्या पण न्याहारीची भाकर घेऊन आल्या होत्या. क्या बात है. असू द्या, मजा आली. असा आनंद असावा, असा असावा सोहळा. ही असं वाटत नाही की वार्षिक स्नेह संमेलन सोहळा आहे, हा पारिवारिक सोहळा असा वाटावा. कुठेही सूचना नाहीये, कुठेही वारंवार विनंती नाहीये, सगळे आनंद घेतात. यापेक्षा काय असावा? मला माहिती आहे सर, तुमचं काय नाव?
सतीश जाधव.
जाधव सर, पहिल्यांदा अनुभव आहे का स्टेजवरती येण्याचा? म्हणजे बघा, मुलं कितीही सादरीकरण भारी करतील वार्षिक स्नेह संमेलनामध्ये, पण माझ्या आतापर्यंतच्या तरी एवढ्या अनुभवामध्ये पालक वार्षिक स्नेह संमेलनामध्ये ते पण एवढ्या जोशामध्ये पहिल्यांदा मी सादरीकरण करताना पाहिले. क्या बात है सर, तुम्ही तर डायरेक्ट रवी किशन दिसता तो. म्हणजे बघा, खोटं बोलणार नाही या माईकवर. बघा, रवी किशन एकदम खतरनाक. क्या बात है. तुमचं नाव सर?
विनोद तोडर.
वा सर.
संदीप ठाकूर.
अपिचंद दोड.
आपण?
परमेश्वर दहीहंडे.
अरे बाप, तुम्ही?
गोविंदा पवार.
दिलीप दहीहंडे.
योगेश निकम.
विष्णू कदम.
पुढच्या महिन्यामध्ये जर कोणी पिक्चर काढायला लागलं आणि त्याला जर असे दांडगट आणि रांगडे माणसं लागतील तर तुमचं कास्टिंग फिक्स आहे. क्या बात आहे, जोरदार टाळ्या. Thank you, thank you so much. ह्याला म्हणायचं आपली.